नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात मोठा बदल. आगामी निवडणुकांच्या तोंडावर विरोधी पक्षांना बसला मोठा धक्का. ठाकरेंची वाढली ताकद. मातोश्रीवर जल्लोष. मातोश्रीवर पार पडला पक्षप्रवेशाचा महासोहळा. मंत्री, हजारो कार्यकर्ते आणि पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश. मंत्र्यांनी हाती बांधले शिवबंधन, ठाकरेंना मिला मिळालं बळ. काय आहे सविस्तर बातमी, नक्की जाणून घेऊया. राजकीय नवीन ताज्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणात आज एका महत्त्वाच्या आणि लक्षवेधी घडामोडीत भारतीय जनता पक्षाचे सक्रिय सदस्य व विद्यमान मंत्र्यांनी अधिकृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला, ज्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपला मोठा धक्का मानला जातो. भाजपच्या या मंत्र्यांनी आपल्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत हाती शिवबंधन बांधले. भाजपचे महामंत्री अनंत कोठावदे यांच्या प्र पक्षप्रवेशाचे महत्त्व अधोरेख अधोरेखित करण्यासाठी यावेळी हजारो कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. कोठावदे यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात योग्य मान आणि जबाबदारी मिळत नव्हती, ज्यामुळे त्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला. हा पक्षप्रवेश आगामी निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी जमेची बाजू ठरणार असल्याचं बोललं जात आहे. पक्षप्रवेशावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते अरविंद सावंत, विभाग प्रमुख सुरेश पाटील, विभाग संघटक प्रज्ञा सकपाळ तसेच इतर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.